आजपर्यंत त्या ठिकाणी एकतर भूभाग कमी आहे, एकच रस्ता मेन आहे, महत्त्वाचा रस्ता आहे आणि त्या रस्त्यावरच दारू पिणारे लोक भरपूर असंख्य लोक तिथं होते आणि त्यांच्याच माध्यमातून शहरामध्ये वादविवाद निर्माण होतो. तर आमचं असं म्हणणं आहे की ते जे दारूचे दुकान आहे, वाईन शॉप, तर ते इतरत्र हलवावं अशी आमची मागणी आहे आपल्याकडं. द्या या माणसं,
या ते नंतर द्या, उभं राहा.
पाटील कुठे?
आहे.
या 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 इकडे.
हाताला घ्या.
हात दररोज गेले सगळे कोणाचं मी कदम चौकात हात.
नाही या
एक मिनिट, ते हे पुढे हो जरा इकडे पलीकडे.
अलीकडे.
हां, दिसलं, फोटो झाला पाहिजे ना.
आज बहुजन योद्धा सामाजिक संघटनेच्या वतीने राज्यासह देशाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या भोवती असलेले जे वाईन शॉप आहेत, पूर्वेस एक आहे वाईन शॉप आणि बिअर बार आहे आणि पश्चिमेस एक आहे ते वाईन शॉप आहे. हे छत्रपती शिवरायांचा पुतळा ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी हे मद्य विकणं योग्य नाही. त्या ठिकाणी दारू पिऊन शहरातले वेगवेगळे लोक त्याच ठिकाणी दारू पितात आणि त्याच ठिकाणी बैठका करतात. त्याच्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर जो होत असलेला हा धिंगाणा आहे तो बंद झाला पाहिजे, अशासाठी आम्ही आज या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सन्माननीय रामानंद तिवारी यांच्या प्रयत्नातून व शहरातल्या अनेक प्रमुख लोकांच्या प्रयत्नातून छत्रपती शिवरायांचा पुतळा 1983 साली त्या ठिकाणी उभा करण्यात आला आणि त्यानंतर मात्र जे बिअर बार आहेत, वाईन शॉप आहेत, त्याच्यानंतरच्या त्यांच्या परवानग्या आहेत. सातत्यानं जिल्हाधिकाऱ्याच्या मार्फत संबंधित खात्यास निवेदन दिलं असता त्या निवेदनावर संबंधित अधिकारी सांगतात की ते पुतळा उभा करण्याच्या अगोदर त्याचे परवाने आहेत. जरी पुतळा उभा करण्याच्या अगोदर परवाने असले तरी त्या ठिकाणी ते आमचं दैवत आहे, छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे दैवत आहेत. त्या ठिकाणी अशा तळीरामांना मद्य पिऊन त्या ठिकाणी हायदोस करण्यासाठी केलेलं नाही. आमची प्रामाणिक अपेक्षा आणि मागणी अशी आहे की जी शहराच्या वैभवामध्ये वाढ झालेली आहे अशा ठिकाणीच हे परवाने दिलेले आहेत. ते आता जिल्हाधिकारी महोदयांनी ते परवाने रद्द करावे, अन्यथा इतरत्र त्या ठिकाणी हलवावेत अशी आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे. आणि मला असं वाटतंय की शहराच्या वैभवामध्ये जी भर पडलेली आहे त्याच्यावर विचार करून संबंधित वाईन शॉपचे परवाने हे इतरत्र हलवण्यासाठी जिल्हाधिकारी मदत करतील अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.
तुमची मागणी पूर्ण.
जर आमची मागणी पूर्ण झाली नाही तर आम्ही लोकशाही पद्धतीने निदर्शनं करू, आंदोलनं करू, मोर्चा काढू.
संपूर्ण राज्याच्या अस्मितेचा विषय आहे आणि शिवप्रेमींना आपण काय आव्हान कराल यासाठी?
शिवप्रेमींनाही हेच आवाहन करतोय मी की शहराच्या मध्यवर्ती ठिकाणामध्ये छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा आहे, त्या ठिकाणी जी होत असलेली दारू विक्री ती बंद करण्यासाठी शिवप्रेमींनी आमच्यासोबत यावं आणि हे जे चाललेलं आहे ते सध्या बंद करावं अशी आम्ही शिवप्रेमींना विनंती करत आहोत.